1910चा काळ. मुंबईचं ऊन तापलेलं आणि एका तरुणाच्या डोळ्यात पेटली होती शिक्षणाची जिद्द. तो तरुण होता भीमराव रामजी आंबेडकर. एक दिवस तो फार तहानलेला होता. रस्त्याच्या कडेला एका चहाच्या टपरीवर गेला आणि म्हणाला, "भाई, एक चहा द्या." दुकानदाराने त्यांच्याकडे संशयाने पाहिलं आणि विचारलं, "कुठल्या जातीचे आहात तुम्ही?" भीमराव म्हणाले, "मी महार आहे." इतकं ऐकताच दुकानदाराचा चेहरा तिरस्काराने भरला. तो म्हणाला, "आमच्या दुकानात तुम्हाला चहा मिळणार नाही. तुमची सावलीसुद्धा आमच्या भांड्याला लागू नये." त्या क्षणी भीमराव काहीही बोलले नाहीत. ते फक्त वळले आणि चालत निघून गेले. पण त्यांच्या मनात एक ज्वाला पेटली होती. आज मला चहा नाकारला, पण एक दिवस या समाजाला मी विचारांचा चहा नक्की पाजीन. त्या दिवसानंतर त्यांनी शिक्षणाचं शस्त्र हाती घेतलं. कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स, जगातील श्रेष्ठ विद्यापीठातून त्यांनी ज्ञान मिळवलं आणि ज्या भूमीत त्यांना एक कप चहा नाकारला गेला, त्या भूमीवर बनले ते भारतीय घटनेचे शिल्पकार, भारतीय संविधानाचे शिल्पकार. आज जेव्हा आपण स्वाभिमानाने म्हणतो, "मी भारतीय आहे," तेव्हा त्या प्रत्येक शब्दामागे डॉक्टर बाबासाहेबांचा संघर्ष, त्यांच्या शिक्षणाची तपस्या आणि आत्मसन्मानाची ज्योत. चहा नाही मिळाला तरी चालेल, पण सन्मान मात्र नक्की मिळवायचा. जय भीम.